तुमचं आई वडील आता वृद्ध आहेत आणि त्यांना महिन्याला काहीतरी नियमित रक्कम मिळावी असं वाटतंय? मग एक आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र सरकारने ज्येष्ठ नागरिक सन्मान योजना सुरू केली आहे, ज्या अंतर्गत तुम्हाला दरमहा 7,000 रुपये मिळणार आहेत. होय, दरमहा 7,000 रुपये थेट बँक खात्यात. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोण पात्र आहे, अर्ज कुठे आणि कसा करायचा आणि पैसे कधी मिळणार. तर जाणून घेऊया योजना माहिती. ही योजना म्हणजे वृद्धांसाठी एक प्रकारची मासिक पेन्शन योजना आहे. राज्यातील 65 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना याचा फायदा मिळणार आहे. या योजनेखाली सरकार दरमहा थेट बँक खात्यात 7,000 रुपये पाठवणार आहे. म्हणजे वर्षाला एकूण 84,000 रुपये मिळणार आहेत. काहीही करावं लागत नाही, फक्त एकदाच अर्ज करा. तर आता पाहूया पात्रता काय आहे. चला आता पाहूया ही रक्कम कोणाला मिळू शकते. एक, तुमचं वय किमान 65 वर्ष असावं. दोन, तुम्ही महाराष्ट्रातले रहिवासी असायला हवे आणि तीन, तुमचं वार्षिक उत्पन्न 1.5 लाख रुपयांपेक्षा कमी असायला हवं. तुम्ही आधीपासून केंद्र सरकारच्या किंवा राज्याच्या कोणत्याही वृद्ध पेन्शन योजनेत लाभार्थी असलात तरीही या योजनेसाठी अर्ज करू शकता. आता पाहूया आवश्यक कागदपत्र काय काय पाहिजे. अर्ज करताना तुम्हाला काही साधी कागदपत्र लागतील. एक, आधार कार्ड. दोन, पत्ता सिद्ध करणारा पुरावा, उदा राशन कार्ड. तीन, उत्पन्नाचा दाखला तहसीलदार ऑफिसमधून. चार, वयाचा पुरावा म्हणजे जन्मतारीख. पाच, बँक पासबुक. सहा आणि दोन पासपोर्ट साईज फोटो. सर्व कागदपत्र तयार ठेवा, म्हणजे अर्ज करताना अडचण येणार नाही. अर्ज कसा करायचा पाहूयात. आता महत्वाचा भाग, अर्ज कसा करायचा. तुम्ही दोन प्रकारे अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज, तुम्ही एखादा जवळच्या CSC सेंटरमध्ये जाऊन किंवा सायबर कॅफेमध्ये जाऊन अर्ज करू शकता. ऑफलाईन अर्ज, जवळच्या पंचायत समिती, तहसील कार्यालय किंवा समाज कल्याण विभागाच्या कार्यालयात जाऊन अर्जाचा फॉर्म मिळवा. सर्व कागदपत्रांसह फॉर्म भरून जमा करा. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, पैसे कधी मिळणार? अर्ज मंजूर झाल्यानंतर साधारण 30 दिवसात पहिल्या हप्त्याचे 7,000 रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होतील. त्यानंतर प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेच्या आत नियमितपणे पैसे जमा होतील. जर मोबाईल नंबर फॉर्ममध्ये दिला असेल तर SMSद्वारेही माहिती मिळेल.
मित्रांनो, ही योजना अनेक गरजू वृद्धांसाठी जीवन बदलणारी ठरू शकते. तुमच्या घरात, गावात किंवा नात्यात कोणी वयोवृद्ध असतील तर त्यांना ही माहिती जरूर शेअर करा. कमेंटमध्ये तुमचे प्रश्न नक्की विचारा आणि हो, व्हिडिओला कमेंट बॉक्सच्या बाजूला हाईप करायचा ऑप्शन आहे, तर व्हिडिओला हाईप करा, लाईक करा, शेअर करा.